NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. nandurbar जिल्ह्यात 12वी परीक्षेसाठी कडक व्यवस्था, 17,500 विद्यार्थी परीक्षेला सामोरे. तळोद्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला खिंडार, शहराध्यक्षासह 15 कार्यकर्त्यांचा भाजप प्रवेश. M3 इंटरनॅशनल अकॅडमीचा स्तुत्य उपक्रम, तापी नदी स्वच्छता अभियान. जॅस्मिन स्कूलच्या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांची चमकदार कला सादरीकरण. shahada येथे प्रोफेशनल आणि विद्यार्थ्यांसाठी दावत इस्लामी इंडियाच्या प्रेरणादायी मार्गदर्शन. माहिती अधिकार कार्यकर्त्यांचे लाक्षणिक उपोषण. माघी पौर्णिमानिमित्त संकल्प ग्रुपतर्फे गोमातांना चारा वाटप. धुळे येथील माजी आमदार यांच्या मुलाच्या घरी घरफोडी, रोख आणि चांदीचे साहित्य लंपास. आता सविस्तर बातम्या. राज्यभर सुरू झालेल्या 12वी परीक्षेच्या पार्श्वभूमीवर nandurbar जिल्ह्यातील 28 केंद्रांवर सुमारे 17,500 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. परीक्षेसंदर्भात शिस्तबद्ध वातावरण राखण्यासाठी प्रशासनाने कडक उपाययोजना केल्या होत्या. जिल्ह्यात 9 भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली होती. तसेच 6 संवेदनशील केंद्रांवर CCTV आणि ड्रोनच्या माध्यमातून सतत नजर ठेवण्यात आली होती. माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मोलगी, ॲग्री हायस्कूल खांडबारा, सार्वजनिक high school Visarwadi, Shrimati DR high school Nandurbar, Taloda महाविद्यालय आणि SV Thakkar विद्यालय धडगाव ही संवेदनशील केंद्रे म्हणून निश्चित करण्यात आली होती. परीक्षेच्या सुरळीत आणि कॉपीमुक्त उपाययोजनासाठी प्रशासनाने विशेष लक्ष दिले होते. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. राष्ट्रवादी शरद पवार गटाला तळोदा शहरातील मोठा धक्का बसला आहे. शहराध्यक्ष योगेश मराठे यांच्यासह 15 कार्यकर्त्यांनी पक्षाला रामराम ठोकत भाजपात प्रवेश केला. nandurbar येथे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत त्यांनी अधिकृतरित्या भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी आमदार राजेश पाडवी, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, भाजप जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे तळोद्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. Bureau report, NDT news.
जल प्रदूषण रोखण्यासाठी M3 इंटरनॅशनल academy तळोदातर्फे तापी नदी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. निर्माल्य, नारळ, प्लास्टिक पिशव्या नदीत टाकल्याने होणारे दुष्परिणाम विद्यार्थ्यांना बालवयातच समजावून देण्यात आले. यावेळी विविध उपक्रमांच्या माध्यमातून नदीपात्र स्वच्छ ठेवण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. Bureau report, NDT news. Jasmine English medium स्कूलच्या वार्षिक स्नेह संमेलनात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक सादरीकरणांनी रसिकांची मने जिंकली. एकपात्री प्रयोग, समूह नृत्य, अंधश्रद्धा निर्मूलनावर आधारित नाटिका, भक्तिगीते आणि देशभक्तीपर गीतांमधून विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटशिक्षणाधिकारी डॉक्टर योगेश साळवे होते, तर जायंट्स फेडरेशनचे मानक चौधरी, B.Ed कॉलेजचे प्राचार्य गीता चौधरी, भाजपचे विनोद जैन, रोहिणी भावसार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व समिती सदस्यांनी परिश्रम घेतले. Bureau report, NDT news. Education department of Dawat Islami India यांच्या आयोजनात अक्सा पार्क shahada येथे प्रोफेशनल आणि विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शनपर कार्यक्रम संपन्न झाला. प्रमुख वक्ते प्राध्यापक अदनान अत्तारी आणि अफजल अत्तारी यांनी सकारात्मक विचारसरणी व सामाजिक जबाबदारीवर मार्गदर्शन केले. प्रत्येकाने परस्परांचा सन्मान करावा, आपल्या विचारांना सकारात्मक ठेवून यशस्वी व्हावे आणि समाजाच्या उन्नतीसाठी सतत प्रयत्नशील राहावे, असा संदेश त्यांनी दिला. शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ॲडव्होकेट रमीज इसानी, ॲडव्होकेट निजाम मन्यार, मुख्तार अत्तारी, शौकत अत्तारी व त्यांच्या टीमने विशेष योगदान दिले. Bureau report, NDT news. माहिती अधिकार कार्यकर्ते कृष्ण निकुम यांनी वन विभागाच्या कार्यपद्धतीविरोधात प्रादेशिक उपवन संरक्षण कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केले. निकुम यांनी भांगडा सोनपाडा नर्सरी व अन्य कामांबाबत माहितीच्या अधिकार कायद्यानुसार माहिती मागितली होती. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी ती माहिती न दिल्याचा आरोप आहे. यावर प्रथम अपिली अधिकाऱ्यांनी माहिती विनामूल्य उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले, तरीही संबंधित वन अधिकाऱ्यांनी आदेशाची अंमलबजावणी केली नाही, असा आरोप करण्यात आला आहे. निकुम यांनी वन विभागातील कथित गैरव्यवहार, बोगस बिलांच्या माध्यमातून भ्रष्टाचार आणि त्याची माहिती लपवण्याचा आरोप केला आहे. तसेच वरिष्ठ अधिकारी दोषी अधिकाऱ्यांना पाठीशी घालत असल्याचा दावा केला आहे. या प्रकरणी पुढील कारवाईची मागणी माहिती अधिकारी कार्यकर्त्यांनी केली आहे. Bureau report, NDT news.
माघी पौर्णिमा आणि संत गुरु रविदास जयंतीनिमित्त संकल्प ग्रुप shahada तर्फे शहरातील विविध ठिकाणी गोमातांसाठी चारा वाटप करण्यात आले. शनी मंदिर व विजयनगर परिसरात हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पत्रकार संघटनांचे प्रतिनिधी नरेंद्र बागले, राजेंद्र गुप्ता, प्राध्यापक नेत्रदीपक कुवर, रुपेश जाधव यांच्या हस्ते गायींना चारा खाऊ घालून करण्यात आली. संकल्प ग्रुपचे अध्यक्ष सुरेश चव्हाण यांनी हा उपक्रम वर्षभर प्रत्येक पौर्णिमेला सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच इच्छुक गोसेवकांनी पुढील पौर्णिमेला सहभागी व्हावे असे आवाहन केले. या उपक्रमासाठी पिनाकिन पटेल, राकेश कोचर, संदीप बोरसे आदींनी विशेष मेहनत घेतली. सूत्रसंचालन डॉक्टर लक्ष्मण सोनार यांनी केले. Bureau report, NDT news. Dhule शहरातील माजी शिक्षक आमदार दिलीप सोनवणे यांचे पुत्र चेतन कुमार सोनवणे यांच्या घरी चोरट्यांनी डल्ला मारला. अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून रोख 16,000 तसेच चांदीच्या मूर्ती आणि नाण्यांची चोरी केली. चेतन सोनवणे व्यवसायानिमित्त नाशिक येथे वास्तव्यास असून स्वच्छतेसाठी आलेल्या कामगार महिलेला कुलूप तुटलेले आढळून आले. त्यानंतर त्यांनी चेतन यांना कळवले आणि पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून ठसे व श्वान पथकाच्या मदतीने तपास सुरू केला आहे.
मी चेतन कुमार सोनवणे, प्लॉट नंबर 16, द्वारकामाई बंगलो, धनदाई नगर, स्टेडियम चौक, धुळे. आज सकाळी 7:30 वाजता आमच्या कामवाल्या बाई आल्या असता त्यांना कुलूप तोडलेले दिसले. त्यांनी मला कळवले. मी बाहेरगावी असल्यामुळे साधारण 8:30पर्यंत मी आलो. आल्यानंतर पोलीस स्टेशनला कळवले. पोलीस स्टेशनवरून संबंधित कर्मचारी इथं दाखल झाले. त्यानंतर त्यांनी फिंगरप्रिंट आणि डॉग स्क्वॉडसाठी इन्फॉर्म करून आता ते आमच्या इथं आलेले आहेत. कोणीतरी अज्ञात व्यक्ती आमच्या घरात घुसून साधारण काही कॅश, सुट्टे कॉईन असतात ते आणि चांदीचा गणपती अशा स्वरूपातलं चोरी आमच्या इथं झालेली दिसते. पोलीस सहकार्य करीत आहेत आणि आम्ही समाधानी आहोत. धन्यवाद.
Bureau report, NDT news.